रुस्तम जा पटकन. रुस्तमचा आर कुठे दाखव पटकन, चल.
रुस्तम 4.
शब्बास. चला आयुषचा ए दाखवा.
आयुषचा
शब्बास. चला पल्लवीचा पी दाखवा पटकन, फास्ट या. कौशल तुमची लाईन चला तिच्या मागे लगेच. उठा तुम्ही तिघ जण.
पल्लवीचा पी.
शब्बास. चला ना, उठा ना तिघ जण. गंगाराम चला पटकन पुढे. अरे चला ना पुढे. कौशलचा के दाखव चल. शब्बास. यशचा वाय दाखव. शब्बास. गंगाराम चल, गंगारामचा जी दाखव. पटकन यायचं रे, पुढची लाईन लगेच रेडी राहा. नीट दाखवायचं. चल श्रेया, श्रेयाचा एस दाखव. उठा तुम्ही तिघ जण, तिच्या मागे चला. Very good. चला आयुषचा ए दाखवा.
आयुषचा ए.
शब्बास. चला अनुजचा ए.
अनुचा ए.
Very good. छायाचा सी.
छायाचा सी.
Very good. चला पुढे ही लाईन चला. निशा चल, निशा चल. निशाचा एन दाखव चल कुठे. निशाचा एन बोल. हां. प्रगती. शब्बास. शब्बास. Very good. चला चला लवकर लवकर चला. शब्बास. Very good. जोरात जोरात. शब्बास. चला ही लाईन सगळी पूर्ण या, पूर्ण या पुढे.
आरुषीचा ए.
Very good.
राहुलचा.
Very good. छान. आर ना? हां.
वेदनाचा व्ही.
Very good.
नैनूचा एम.
एम आहे का तो? एन.
एन.
परत बोल. नैनूचा एन बोल.
नैनूचा एन.
नीट ठेव ना, पट्टी ठेव ना तिकडे.
नैनूचा एन.
हां, एवढी पण घाई नाही करायची.
वैष्णवीचा V.
Very good.
आरुषीचा A.
Very good.
आर्यनचा A.
Very good.
शिवण्याचा S.
Very good. चला क्लॅप करा सगळ्यांनी मस्त जोरात, आता एकदम जोरात वाजवत राहायच्या टाळ्या. बघू किती वेळ वाजवतात.
1, 2, 3,
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Very good. छान छान छान, सुंदर.